मित्रांनो, आज आपण dum biryani बनवणार आहोत, तर त्याकरता मी इथे चिकन छान प्रकारे धुवून मॅग्नेट केलेलं आहे. त्या मॅग्नेटमध्ये मी थोडंसं दही टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे, थोडीशी हळद, अद्रक लसूणचा पेस्ट आणि आपला जो घरगुती मसाला आहे तो सुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि बिर्याणी मसालासुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि हे छान प्रकारे आता मॅग्नेट करून घेतले. याच्यामध्ये मी दहीसुद्धा ॲड केलेलं आहे आणि मीठ पण चवीनुसार ॲड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, मी इथे छान प्रकारे बारीक केलेला कांदासुद्धा ॲड केलेला आहे, टोमॅटो आणि थोडासा पुदिना कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये बारीक कट करून टाकलेली आहे. तर मित्रांनो, आता मी इथे पातेल्यामध्ये छान प्रकारे आता कांदा फ्राय व्हायला टाकलेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये बारीक केलेला टोमॅटोसुद्धा ॲड करते. तर मित्रांनो, मी इथे टोमॅटोसुद्धा ॲड केलेला आहे. तर मित्रांनो, इथे छान प्रकारे आता आपला मसाला फ्राय होतोय. तर मित्रांनो, आता मी एक चमच इथे अद्रक लसूणचा पेस्टसुद्धा ॲड केलेला आहे. तर मित्रांनो, मी आता इथे थोडंसं गरम मसालासुद्धा ॲड केलेला आहे. मी इथे चिकन मसालासुद्धा ॲड केलेला आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो, आता मी इथे थोडंसं दहीसुद्धा ॲड केलेलं आहे. तर मित्रांनो, आता मी इथे थोडंसं तूपसुद्धा ॲड केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे किती छान प्रकारे आता आपला मसाला फ्राय होतोय. एक चमच आता मी याच्यामध्ये हळदसुद्धा ॲड केलेली आहे आणि एक चमच आमचा जो घरगुती मसाला आहे तो सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते. आणि याच्यामध्ये मी थोडंसं धनिया पावडरसुद्धा ॲड केलेली आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा ॲड करते. तर मित्रांनो, आता मी याच्यामध्ये बिर्याणी मसालासुद्धा ॲड करते, तुम्ही बघू शकता. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो, आता मी इथे थोडंसं पुदिनासुद्धा ॲड केलेला आहे. मॅग्नेट केलं होतं, आता ते सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते. तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे खूप छान प्रकारे आपला मसाला तयार झालेला आहे आणि वास पण खूपच छान सुटलेला आहे. तर मित्रांनो, मी इथे थोडासा कांदा जो आहे बारीक कट उभा कट केलेला आहे आणि तळून घेतलेला आहे, तो सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते. तर मित्रांनो, आता मी याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. तर हे आपल्याला दहा वीस मिनिटं झाकून ठेवायचे बारीक. तर मित्रांनो, मी इथे स्पेशल बासमती राईस जो आहे तो छान प्रकारे बॉईल करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि बॉईल करता वेळेस मी त्याच्यामध्ये थोडा तेजपत्ता टाकलेला आहे, शहाजिरे आणि गरम मसाला सुद्धा टाकलेला आहे आणि मी याच्यामध्ये मीठ सुद्धा ॲड केलेलं आहे. आणि छान प्रकारे आता मी बॉईल करून छान प्रकारे चाळणीमध्ये चाळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आपला इथे राईस आता तयार झालेला आहे. आणि मित्रांनो, हा बासमती राईस आहे बिर्याणीचा स्पेशल, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, इथे छान प्रकारे आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे बिर्याणीची, तुम्ही बघू शकता आणि वास पण खूपच छान सुटलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण भाताची लेअर लावून घेणार आहोत. तर त्या राईसमध्ये मी ते थोडीशी कोथिंबीर पुदिना सुद्धा कट करून टाकलेला आहे. आता आपण छान प्रकारे आता चिकनवरती लेअर लावून घेऊया राईसची. तुम्ही बघू शकता इथे किती छान प्रकारे आपण आता लावून घेतो लेअर. त्यानंतर मित्रांनो, मी इथे लेअर लावण्यासाठी थोडंसं चिकन काढून ठेवलं होतं, ते सुद्धा आता मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता मी याच्यावरती अजून एकदा लेअर लावणार आहे राईसची. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी आता इथे लेअर लावून घेतलेली राईसची, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता मी इथे थोडासा कलर टाकणार आहे बिर्याणीचा, तुम्ही बघू शकता इथे छान प्रकारे आता मी बिर्याणीचा कलर टाकलेला आहे. तर मित्रांनो, इथे मी छान प्रकारे आता बिर्याणीचा जो ऑरेंज कलर आहे तो सुद्धा मी इथे ॲड केलेला आहे. आता मी याच्यामध्ये थोडा हिरवा कलर सुद्धा ॲड करते. तर मित्रांनो, आता आपण हे दम द्यायला झाकून ठेवूया.
मित्रांनो, आपल्याला इथे दहा ते पंधरा मिनिट बारीक गॅसवरती दम द्यायला झाकून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, इथे छान प्रकारे आता आपल्या dum biryani तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता हा जो मसाला आहे तो मी मिक्स करून ते आता मी काढून घेणार आहे. हे बघा मित्रांनो, इथे आपला छान प्रकारे आता मसालासुद्धा मिक्स झालेला आहे बिर्याणीमध्ये. तर मित्रांनो, हे बघा इथे किती छान प्रकारे प्रकारे आता आपला इथे मसाला पण मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान वास पण सुटलेला आहे. तर मित्रांनो, इथे आपली छान प्रकारे आता चिकन बिर्याणी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर हे बघा मित्रांनो, इथे छान प्रकारे चिकन पण आपले मस्तपैकी मसाल्याने फ्राय झालेले आहे खायला पण. तर या मित्रांनो जेवायला. तर मित्रांनो, हे बघा इथे किती छान प्रकारे आता आपली chicken dum biryani तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे छान प्रकारे आता आपला जो राईस आहे तो सुद्धा फुललेला आहे आणि आपला जो मसाला चिकन मस्तपैकी फ्राय झालेला आहे, हे बघा. तर मित्रांनो, इथे आपली छान प्रकारे chicken dum biryani तयार झालेली आहे, तर सर्वांनी या जेवायला. तर मित्रांनो, तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, नाही समजल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.